नमस्कार, श्री swami samarth. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. दसऱ्यानंतर येणारी पौर्णिमा ही शरद पौर्णिमा. या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असंही म्हणतात. पौर्णिमेची रात्र म्हणजे चंद्राची रात्र, सर्वांना आनंद देते. अश्विन महिन्यातील पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. तसं तर प्रत्येक महिन्यातील पौर्णिमेला खूप विशेष महत्त्व आहे. शरद पौर्णिमेला चंद्राला खास महत्त्व असून या दिवशी चंद्रप्रकाशामध्ये ठेवलेलं दूध ग्रहण करण्याची प्रथा आहे. अनेक लोक पौर्णिमेचा उपवास करतात. हिंदू धर्मानुसार या पौर्णिमा तिथीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आराधना करण्यात येते. त्याचसोबत या दिवशी चंद्राची पण पूजा करण्याची परंपरा आहे. असं मानलं जातं की शरद पौर्णिमेला चंद्र इतर दिवसांपेक्षा अधिक चमकदार असतो. या दिवशी चंद्राच्या किरणांमध्ये जणू अमृत पृथ्वीवर पडतं, म्हणून या शरद पौर्णिमेच्या दिवशी रात्री 12 ते 12:30 या 30 मिनिटांमध्ये दुधाचं जे भांडं असतं ते चंद्राच्या किरणांमध्ये ठेवतात. देवी लक्ष्मी माता शरद पौर्णिमेच्या रात्री पृथ्वीवर येत असते. या दिवशी धनाच्या देवीची पूजा करणाऱ्यांना माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो अशी मान्यता आहे. पण या वर्षी कोजागिरी पौर्णिमा 6 ऑक्टोबरला आहे की 7 ऑक्टोबरला? तर हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्यातील पौर्णिमा ही 6 ऑक्टोबरला दुपारी 12:23 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:16 पर्यंत ही पौर्णिमा असणार आहे. तर उदय तिथीनुसार 6 ऑक्टोबर रोजी पौर्णिमेचा चंद्र दिसणार असून या वर्षीचा शरद पौर्णिमेचा उत्सव हा 6 ऑक्टोबर रोजी साजरा करायचा आहे. तर आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पूजा मांडणी करायची आहे आणि पूजा करायची आहे. तर पूजा मांडणी कशी करायची आहे तर ते तुम्हाला मी सविस्तर दाखवते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग पूजा मांडणी कशी करायची ते बघूया. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला रात्री 12 ते 12:39 ह्या 39 मिनिटात आपल्याला माता लक्ष्मीची, भगवान कुबेरांची ही खूप सेवा करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. तर ती पूजा मांडणी कशी करायची ते मी तुम्हाला सविस्तर दाखवते. त्याआधी मी जागा खालची स्वच्छ करून घेतली, त्यावर चौरंग मांडला, चौरंगावर हे पांढरे शुभ्र वस्त्र त्याच्यावर टाकले आणि त्याच्यावरही तांदूळाची रास करून घेतली. आपल्याला हे इंद्राची पूजा करायची आहे, तर त्यासाठी मी हे तांदूळाची रास ठेवली आहे.
तांदूळाची रास ठेवली. आता त्याच्यावर आपल्याला हा पाण्याने भरलेला तांब्याचा कलश आहे, तो तांब्याचा कलश पाण्याने भरलेला आहे तो ठेवायचा. त्याच्यामध्ये मी सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं टाकलं आणि त्याला स्वस्तिक कुंकवाने स्वस्तिक काढली आहे. कुंकवाने स्वस्तिक काढायची आणि दोन्ही दिशेला अशा रेषा ओढायच्या आणि या कलशाची आपल्याला पूजा करायची आहे. कलशाची पूजा झाली, कलशामध्ये आपल्याला हळद कुंकू अक्षदा टाकायचे आहे. हळद कुंकू अक्षदा टाकली. आता आपल्याला इंद्राची पूजा करायची, म्हणजे आपल्याला हे आंब्याचं डाळ आहे ते या कलशावर आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे. तर ही पूजा आपली इंद्राचं प्रतीक म्हणून आपण ही कलशाची पूजा करून हे आंब्याचं डाळ ठेवलं. आता आपल्याला ह्या 2 विड्याचे पाने इथे ठेवायची आणि 2 विड्याची पाने इकडे ह्या कलशाच्या उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला 2 विड्याची पाने ठेवायची. आता या विड्याच्या पानावर आपल्याला माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपल्याला ही सुपारी ठेवायची आहे. 2 विड्याची पाने आहे तर कलशाच्या या डाव्या बाजूला आपल्याला माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून हे आपल्याला सुपारी ठेवायची आणि कलशाच्या उजव्या बाजूला, आपल्या उजव्या बाजूला ही कुबेराचं प्रतीक म्हणून ही सुपारी ठेवायची आहे. ह्या बाजूला माता लक्ष्मीची स्थापना करायची, ह्या बाजूला सुपारी म्हणून कुबेर भगवान कुबेर यांची स्थापना करायची आहे. आणि नंतर आपल्याला मग या माता लक्ष्मीचे मंत्र म्हणायचा. या मंत्र माता लक्ष्मीचा मंत्र म्हणून ही आपल्याला हळद कुंकू वाहून आपल्याला या माता लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि पांढरं फूल अर्पण करायचं. भगवान श्री कुबेर भगवान यांचं पण आपल्याला हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे. भगवान कुबेरांचा मंत्र आहे तो मंत्र म्हणायचा आणि आपल्याला हळद कुंकू अक्षदा व्हायच्या, पांढरं फूल व्हायचं. आता आपल्याला या विड्याच्या पानांवर आपण पूजा केली, नंतर आपल्याला चंद्राचं प्रतीक म्हणून हे तांदूळ आहेत, तर हे तांदूळ आपण इथे चंद्राचं प्रतीक म्हणून स्थापना करायची आहे. तर भर असा गोल तांदूळाने असा गोल आणि भरीव गोल करून घ्यायचा. हे आहे चंद्राचं प्रतीक म्हणून आपण ही अशी पूजा मांडणी केली. ही पूजा मांडणी आपण रात्री 12 वाजेच्या आत करून ठेवावी, म्हणजे आपल्याला मग पूजा करताना आपल्याला अर्ध्या तासात खूप सेवा करायची आहे, म्हणजे आपला वेळ पण वाया जाणार नाही. आणि 12 वाजेच्या आत ही पूजा मांडणी अशी करून ठेवली मग आपल्याला खूप काही स्तोत्र मंत्र वाचायचे असतात, त्यामुळे आपल्याला ही सर्व सेवा करायची आहे. तर या 12 ते 12:30 या वेळेमध्ये आपल्याला दुधाचं जे आपण भांडं आहे, दूध साखर टाकून आपण बनवलेलं जे उकळलेलं दूध असतं, हे दुधाची वाटी आपल्याला 12 ते 12:30 या अर्ध्या तासामध्ये आपल्याला चंद्राच्या किरणांमध्ये ती वाटी ठेवायची आहे. बाहेर चंद्राच्या किरणात अर्धा तास ही वाटी ठेवायची आणि आपण घरामध्ये येऊन मग नंतर या पूजा मांडणी आपण केली आहे तिथे आपल्याला पूजा करायची आहे. त्याआधी आपण हा दिवा प्रज्वलित केला आहे, खाली अक्षदा ठेवून दिवा प्रज्वलित करायचा. कोणतीही पूजा करताना आधी दिवा प्रज्वलित करायचा असतो. आणि नंतर ही झाली आपली पूजा मांडणी. हे इंद्राचं प्रतीक म्हणून आपण आंब्याचे डहाळे ठेवले. हे माता लक्ष्मीची विड्याच्या पानांवर सुपारी ठेवून माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण सुपारीची पूजा, हळद कुंकू वाहून फुलं वाहून पूजा करायची. भगवान श्री कुबेर यांची पण सुपारीचं प्रतीक म्हणून आपण ही सुपारी ठेवली, कुबेर भगवानचं प्रतीक म्हणून, आणि त्यांची पूजा केली. आणि हे आहे चंद्र, हे आपण अक्षदा ठेवून गोल भरीव करून घेतला, हे आहे चंद्राचं प्रतीक म्हणून. तरी सर्व पूजा करून घ्यायची. आणि नंतर मग आपण जे 12 ते 12:30 बाहेर जे दुधाने भरून जे आपण भांडं ठेवलं आहे ते आपण 12:30 वाजता ते भांडं दुधाचं घरात आणायचं. आणि नंतर हे 1 2 3 हे चारही देवांची आपल्याला आता हे भगवान आहे ते इंद्र, हे माता लक्ष्मी, हे चंद्र आणि हे भगवान कुबेर, तर या चारही देवांची पूजा आपल्याला 12:30 वाजता करायची आहे. हळद कुंकू अक्षदा फुलं वाहून ही देवाची पूजा करायची. आणि नंतरच आपल्याला ती पूजा झाल्यावर हे जे आपण दूध बाहेर ठेवलं होतं चंद्रामध्ये, तर ते आणायचं. आणि नंतर आपल्याला हे इथे देवापुढे हे चंद्रामध्ये ठेवलेलं दुधाच्या चंद्राच्या किरणांमध्ये दूध ठेवलं होतं ते घरात आणायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक तुळशीचं पान ठेवायचं. तुळशी आपण दुपारीच तोडून ठेवायची. हे दुधावर आपण तुळशीचं पान ठेवायचं आणि हे नैवेद्य हा देवापुढे ठेवायचा. आणि नंतर मग हा नैवेद्य देवाला दाखवायचा. देवा नैवेद्य दाखवताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र काही असा आहे, तर मंत्र मी सांगते तुम्हाला. ऋण रोगादी दारिद्र्यम अपमृत्यू भय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. तर हा मंत्र म्हणायचा. आणि नंतर आपल्याला मंत्र म्हणताना आपण देवाला प्रार्थना करायची मंत्र म्हणून झाल्यावर, आणि हा नैवेद्य आपण देवापुढे ठेवायचा. आपण कोजागिरी पौर्णिमेची पूजा बघितली. 12 ते 12:30 या काळामध्ये आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची आहे. तर ती सेवा काय काय करायची आहे, तर श्री swami samarth या मंत्राचा आपल्याला 11 माळी जप करायचा आहे. आणि श्री लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, त्या मंत्राचा एक माळी जप करायचा. श्री विष्णू गायत्री मंत्र या मंत्राचा एक माळी जप करायचा आणि श्री कुबेर मंत्र या मंत्राचा आपल्याला एक माळ जप करायचा आहे. तसंच 16 वेळा आपल्याला श्री सुक्ताचं पठण करायचं आहे आणि श्री व्यंकटेश स्तोत्र हे एक वेळा आपल्याला पठण करायचं आहे. गीतेचा 15वा अध्याय आहे, त्याचं आपल्याला एकदा पठण करायचं आहे. तर हा अतिशय महत्त्वाचा लक्ष्मी प्राप्तीचे ही सेवा आहे. तर लक्ष्मी म्हणजे श्री शोभा. लक्ष्मी अनेक प्रकारची आहे. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, महालक्ष्मी, भावलक्ष्मी, वैभवलक्ष्मी अशा प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला मिळते. आळशी, प्रमादी किंवा झोपाळू व्यक्ती प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीला पण ओळखू शकत नाही. तर देवी महालक्ष्मी ही परमदयाळू आहे. माता लक्ष्मी ही कृपाळू आहे, ती हित करणारी आहे. पण या देवीची मोठी बहीण मात्र संकट आणते, ती त्रास देते, कटकटी निर्माण करते. तर या मोठ्या बहिणीला अलक्ष्मी असं म्हणतात आणि या मोठ्या बहिणीला अक्काबाई पण असं म्हणतात, अक्काबाई म्हणतात. तर तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात की अक्काबाईचा फेरा आला. तरी अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक घरांवरून फिरते, कोण झोपलं आहे कोण जागं आहे ते ती पाहते आणि अनेक झोपलेल्या आळशी लोकांवरती रागावते. पण जे त्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जे लोक जागरण करतात, जे वैभव लक्ष्मी मातेचं या महालक्ष्मी मातेची सेवा पूजा करतात, त्यांना ती लक्ष्मी माता सुख समाधान आणि संपत्ती लाभते त्यांना. तर कोण जागतंय, को जागरती यावरूनच या पौर्णिमेला कोजागिरी असं नाव पडलं आहे. तर याच पौर्णिमेच्या रात्री देवांचा राजा इंद्र पण पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण करीत आहे किंवा कोण नाही ते पाहत असतो. तर या दिवशी आपल्याला अशा प्रकारे या सर्व मंत्रांची आपल्याला सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. आणि जे व्यक्ती, जे लोक तुम्ही दर महिन्याला जर सत्यनारायण पूजा करत असाल पौर्णिमेच्या दिवशी, तर ते सत्यनारायणाची पूजा आपल्याला 6 ऑक्टोबर रोजीच करायची आहे, संध्याकाळी करायची आहे. आणि आपल्याला रात्री 12 ते 12:30 या वेळेमध्ये आपल्याला हे सर्व पूजा करायची आहे. माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री swami samarth लिहा. श्री swami samarth.